नमस्कार, मी नंदकुमार बोऱ्हाडे, म्हणजे भाऊसाहेब उर्फ नंदकुमार बोऱ्हाडे, घोडेगाव शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मी शहर प्रमुख आहे. तर घोडेगावमध्ये एक 15/9/2024 रोजी एक माझ्याविषयी एक गंभीर घटना घडलेली आहे. ती घटना सर्व लोकांना किंवा मीडियाला सांगितली पाहिजे, म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांना विनंती करून इथे बोलावलेलं आहे. तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. कारण का या तालुक्यात जे चाललेलं आहे त्यातलीच ही घटना मोठी आहे, ती सगळ्यांना कळली पाहिजे. आणि काय राजकीय हा विषय नाही, पण माझ्याकडे जे पद आहे त्या हिशोबाने ते सांगणंच गरजेचं आहे. तर घटना थोडक्यात अशी घडली का मी घोडेगाव येथील हनुमान मंदिर समोरील, म्हणजे थोडक्यात जुनं न्यू इंडिया जे हॉटेल आहे त्यासमोर सूरज बारवे यांचं एक सई मोबाईल शॉपी आहे. या ठिकाणी मी आणि माझ्यासमोर दोन तीन जण आम्ही बसलो होतो. तर मी ही घटना घडली अशी थोडक्यात सांगतो. मी सोशल मीडियाला पोस्ट माझ्या सतत राजकीय काय काय असतात, एक इसम नामे आरोपी नामे तो आहे कोण शुभम काळे, तर त्यांनी पोस्ट टाकली होती, त्याच्यावर मी कमेंट केली. त्या हिशोबाने त्यांनी उबाठा ठाकरेचं असं ही पोस्ट केली होती. तर त्या पोस्टवर मी कमेंट केली होती, आमचं आम्ही पाहू, आम्हाला उमेदवारी मिळेल किंवा काय काय जे असेल ते सोशल मीडिया चालत असतं. तर त्यांनी त्याच्यात लिहिलं होतं, आम्ही समोर समोर मला चॅलेंज दिलं की समोर समोर बसू वगैरे आणि बोलू. तर मग मी त्या ठिकाणी बसलो असता दुपारी मी 1:30 वाजता फोन केला. म्हणलो आता माझ्या परिचयात आहे आरोपी, त्याचे वडील सगळे परिचयाचे आहेत, म्हणून मी फोन केला, सर बाबा काय म्हणणे तुझं, समोर समोर बसू असं फोन केला. तर तो म्हणला तू कुठे आहे काय, मी विचारलं, म्हणलं उबाठा सेनेचं कशाला वगैरे काय टाकतो, तर आपण बोलू, तू तू चॅलेंज दिलं आहे मी बोलू. फोन केला तर तो म्हणला तू कुठे आहे? त्याचे वडील म्हणले तू कुठे आहे, काय कुठे आहे? म्हणलं मी इथं बसलो, या थांब थांब तिथंच थांब येतो. ते आले. आता मला काय गंभीर घटना होईल अशी काही कल्पना नव्हती, कारण का ते आले, त्याच्यातला आरोपी नामे शुभम उमेश काळे, उमेश हंबीरराव काळे, सेजल शुभम काळे आणि एक ओंकार काळे असे तिथं अचानक आले आणि आम्ही बसलो असता त्या ठिकाणी हॉटेलचं आपल्या मोबाईल शॉपीचे मालक सूरज बारवे, अनिल खंडू काळे, माझ्याबरोबर आता आमचा अक्षय कुलकर्णी, आम्ही तिथं बसलो असतो होतो. ते आले डायरेक्टली माझ्यासमोर उभं राहून आई माई आई माई शिवाय आई घाले वगैरे वगैरे या फायरमध्ये जे मी दिलं आहे जे आहे ते त्याच्यात मी लिहिलेलं आहे. थोडक्यात मी तुम्हाला सांगतो आता.
त्या मी उमेश काळे आणि शुभम काळे यांनी मला सांगितलं, तुला लय माज आलाय का, आई घाल्या, तुला उभा चिरून टाकीन, लोकसभेला केलेला प्रचार बाहेर काढतो. परत दिलीप वळसे पाटील हे माझे मावस भावे, तो दुसरा म्हणतो माझा बाप आहे आणि तुला जिवंत सोडणार नाही, तुझे तुकडे तुकडे करून टाकील, तुला वाळीत टाकील, दिलीप वळसे पाटील सोडून तू कोणचा प्रचार करायचा नाही, त्यांच्यावर तू पोस्ट करायची नाही, असं असं बरंचशे शिवगाळ आई मायवर शिवगाळ करून आणि परत आमचं कोणी वाकडं करा, तुला मारून जरी टाकलं तर आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, आमचा बाप आहे, आमच्या रक्ताचा आहे तो दिलीप वळसे, त्याच्यामुळं तुला आम्ही जिवंत सोडणारच नाही, मारून टाकू, अशा विषयी मला बरीच शिवीगाळ केली. आणि त्या मोबाईल शॉपी शिवीगाळ, मी काय शिवीगाळ त्यांना केली नाही. शिवीगाळ करून त्या करून परत रस्त्यावर गेले, रस्त्यावर सुद्धा मला आयो आयो सगळ्या शिवीगाळ सगळी सगळी केली. जवळजवळ 50-50 लोक सगळी जमली होती. त्या ठिकाणी आमचे घोडेगावचे अजित दत्तात्रय काळे जे हॉटेलचे मालक आहेत ते, तुकाराम काळे या त्यांनी काय केलं, सगळे लोक पाहत होते, मी शांत होतो. त्यांनी त्यांना सांगितलं, समजून सांगितलं, बाबा इथं काय तू असं असं काय शिवीगाळ करून मारवा, तिथून निघून जा. आणि ते मग ते त्यांनी त्यांना तिथून लावलं, नाही तर त्यांचा प्लॅन डायरेक्ट मला मारून टाकण्याचाच होता. हा सगळा प्लॅन त्यांनी ठरवून आले होते. कारण का हे बघा, राजकीय पोस्ट टाकतात, मी टाकतो समजा, ते टाकतात, पण राजकीय पोस्टवरून मला मारून टाकण्याच्या हिशोबाने आले. कारण का हा शुभम काळे, उमेश काळे हे ॲक्च्युली उमेश हंबीरराव काळे आणि दिलीप वळसे पाटील हे नातेवाईक आहेत. नातेवाईक म्हणजे उमेश काळे आणि ते मावस भाऊ आहेत आणि तो शुभम काळे तो हे नातं आहे ते. पण त्या जोरावरच यांनी प्लॅन केला, मी पोस्ट टाकते म्हणून मला संपवण्यासाठी राजकीय मी पोस्ट टाकत असतो, मग त्यांनी हा प्लॅन करूनच खुले आम दहशत माजवण्यासाठी, मला मारण्यासाठी त्यांनी प्लॅन करूनच आले, माझं असं म्हणणं आहे. आणि मग ही घटना घडली, काहीतरी 1:30-2 वाजता घडली, तर सगळ्या लोकांनी पाहिलं, सगळं झालेलं आहे. तर मग मी घोडेगाव पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करायला मी गेलो. तिथं आपले API साहेब किरण भालेकर साहेब होते. त्यांना म्हणलं, तुम्ही अशी घटना घडलेली गंभीर, तर तुम्ही माझी FIR दाखल करा आणि आरोपींना कारवाई करा. तर ते उभेच होते मी गेलो तेव्हा, आणि त्यांना फोन आला 1-2 मिनिटात. नाही, मला त्यांनी सांगितलं कोण आरोपी आहे काय. मग मी त्या शुभम काळे नावाचा जो आहे इसम, त्याचा मी मोबाईल नंबर दिला. मोबाईल नंबर दिला असता त्यांनी त्यांच्या हवालदारांनी त्याला फोन केला आणि बोलवलं. हा प्रकार एक 5च मिनिटात लगेच भालेकर साहेबांना माझ्यासमोर फोन आला. भालेकर साहेब फोनवर बोलता, साहेब साहेब म्हणत भालेकर साहेब थोडे बाहेर गेले. आणि तिकडून आल्यानंतर मला ते आरोपी बोलावलं, ते पण आले तिथं. भालेकर साहेब म्हणले, आता मला खेडला अर्जंट DYSP साहेबांकडे जायचं आहे आणि ते झालं का मग तुम्हाला बोलवतो संध्याकाळी मी आलो का तुम्हाला बोलवतो, मग आपण FIR दाखल करू. म्हणलो साहेब प्रकार गंभीर झाला आहे, रस्त्यावर झाला आहे, सार्वजनिक ठिकाणी माझा अशा पद्धतीने अपमान केला आहे आणि मग तुम्ही माझी FIR दाखल केली पाहिजे. कारण का हे जे आरोपी आहेत ते मी त्यांना पूर्वीपासून ओळखतो आणि ते पण मला ओळखतात. कारण का हे त्यांची ही डेअरिंग का झाली कमी समजा काय असेल, मला हे बघा, मला याच्यात काय जाती हा विषय आणायचा नाही, पण ते त्यांची हिंमत का होती असं. आता मी एक चर्मकार समाजाचा आहे आणि ते कोणत्या समाज, आता मला ते माझी जी तक्रार दिली तुम्ही कोण काय मला देणंच आहे. तर मग भालेकर साहेब म्हणले मग या. मग मला 7:30ला फोन केला, 7:15ला काहीतरी फोन केला भालेकर साहेबांनी, मी आलो आहे आणि तुम्ही या घोडेगाव पोलीस स्टेशनला आणि तुमची काय असेल ती FIR द्या. तर मग मी गेलो आणि म्हणलो साहेब घ्या FIR आहे. तर ते म्हणले, ते त्यांच्या कॉन्स्टेबलला म्हणले का तुम्ही असं करा यांना कागद द्या आणि कागदावर तुमची लेखी तक्रार. म्हणलं साहेब असं कसं काय FIR दाखल करायची माझं कागदावर कसं काय, तुम्ही FIR direct घ्या ना. नाही ते म्हणले तुमचं काय असेल ना ते तुम्ही लिहून द्या, मी चौकशी केलेली आहे, तुमची काय असेल तक्रार द्या आणि मग आम्ही चौकशी करू. म्हणलं भालेकर साहेब मग दुपारी म्हणले असते तर मी माझी तक्रार लिहून आणली असती आणि मग तक्रार दिली असती ना. मग ते म्हणले नाही तुमची FIR नाही, तुमची तक्रार द्या. मग उशीर झाला 7, 7:30. म्हणलो आता मला पण घरी काम होतं. म्हणलं साहेब असं आता मग लिखित तक्रार द्यायची असं तुम्ही जर म्हणताय तर मी उद्या देतो. ते म्हणले ठीक आहे उद्या द्या, कधी पण द्या. मग मी 16ला माझं जी तक्रार होती लिखित, जे खरं म्हणणं आहे ते मी माझं म्हणणं हे बघा ह्या अर्जात हे मी सगळी लेखी तक्रार दिली आणि दुपारी गेलो 16/9ला वालेकर साहेब होते, त्यांना हे दाखवलं. तर ते म्हणले ठीक आहे तुम्ही असं करा तिथं तक्रार त्यांच्याकडे द्या आणि पोच घ्या. तर मी 16/9/2024ला 14 म्हणजे 2-2:30 वाजता मी ती त्यांच्याकडं पोच घेतली आणि गेलो. तर म्हणले ठीक आहे आता आम्ही ती तक्रार देताना वालेकर साहेब मला म्हणले ठीक आहे तुमची तक्रार आलेली आहे, आम्ही चौकशी करतो, पण तुमच्या विरुद्ध काय तक्रारी समजा आल्या तर ते आम्हाला पण घ्यायला लागत. म्हणलं तर तुमचा अधिकार आहे, तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता असं मला ते म्हणले. आणि मग मी तरी पण म्हणलो सर ठीक आहे मी देतो, दिलं आणि मी गेलो. आणि मग त्याच्यानंतर काल मला म्हणजे 17 तारखेला, 17च ना काल 18 आहे, नाही, 18 आहे ना? 17. हा, 17 तारखेला मला भालेकर साहेबांचा फोन आला, तर तुम्ही या, तुमची लिखित तक्रार जी दिली त्याच्यावर FIR तुमच्या सह्या करायचे. मग म्हणलं की मग ठीक आहे, मग मी गेलो. मग FIR दाखल करायला जवळजवळ 5 वाजता फोन आला. मी माझं कामावर पण 5:30ला काहीतरी गेलो. मग तिथे जे अंमलदार, ठाणे अंमलदार होते वंजारे वगैरे, त्यांनी म्हणले सांगा काय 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 काय. मी सांगितलं. त्याच्यात जवळजवळ तास दीड तास गेला. मग त्यांची ड्युटी गेली. मग ते परत दुसरे काहीतरी ठाणे अंमलदार दुसरे आले. मग असं जे आहे माझी म्हणलं माझी जी तक्रार आहे मी जी केलेली आहे ती माझ्या अर्जावर मी केलेली आहे, त्याप्रमाणे तुम्ही माझी FIR आहे का, कारण का माझं याच्यावरती काय दुसरं काय विषय नाही. मग त्याप्रमाणे त्यांनी FIR दाखल केलेली आहे. काहीतरी 8:30-9 वाजता FIR दाखल केली आणि त्या आरोपींवर भारतीय न्यायसंहिता 351(3), भारतीय न्याय 352, परत 3 पॉईंट काहीतरी 5, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार 3(1) ऑब्लिक कंसात R आणि दुसरं 3(2) कंसात V असं दाखल झालेलं आहे. मग मला हेच म्हणायचं आहे, जर तक्रार दाखल करायला 2-2, 3-3 दिवस लागतात, म्हणजे मग याच्यातून काय आता माझ्यासारखा सामाजिक काम करा राजकीय पक्षाचा जर माणूस आहे तर त्याच्या बाबतीत तर असं घडू शकतं, तर सर्वसामान्य लोकांचं ह्या तालुक्यात काय होणार हा प्रश्न गंभीर आहे. आणि हे जे आरोपी आहेत हे बिंदास रोडवर बिंदास म्हणतात दिलीप वळसे पाटील माझे नातेवाईक आहेत आणि तुम्ही मग आमचं काय वाकडं करू शकत नाही आणि असं तसं, मग हे काय चाललंय? म्हणून हे जनतेला लोकांना सगळ्यांना कळायला पाहिजे. म्हणून ही तक्रार मी दाखल केली. आणि थोडक्यात मला ॲट्रोसिटीबाबत एक तुम्हाला सांगायचं आहे, म्हणजे असा समज होईल एखाद्याचा का ॲट्रोसिटीचा असतं ना विषय, ॲट्रोसिटीत एखाद्याला अडकवलं जातं किंवा काय काय जातं. पण माझं याच्याबाबत म्हणणं आहे, ॲट्रोसिटी ॲक्ट जो आहे तो अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना तो प्रिव्हेन्शन म्हणजे थोडक्यात कवच आहे. त्या कवचाचं चांगल्या पद्धतीने वापर झाला पाहिजे असं माझं मत आहे. म्हणजे गैरवापर करून अशा केसेस घडल्यात, गैरवापर करून कोणाला अडकवायचं किंवा काय काय, पण मी त्यातला नाही आहे. मी जरी अनुसूचित जातीच्या चर्मकार समाज जरी असलो, बरेच जणांना माहीत आहे किंवा माहीत नसेल, ते मी असं कधीच केलेलं नाही आणि कोणाला खोट्या गुन्ह्यात अडकवायचा तर कधीच प्रश्न आला नाही. मग मी त्याच्यात जे सांगितलं बघा, त्या आरोपींनी मला जातीवाचक शिवीगाळ केली नाही, त्याच्यामुळं मी याच्या जातीवाचक शिवीगाळाचं काय काय होतं, काय काय मुद्दामून मग अडकवायचंच ना, त्या दिली जातीवाचक शिवीगाळ अमुक अमुक, असं मी त्यातला नाही आणि करायचा विषय पण नाही. मी जी तक्रार दिली त्याप्रमाणे पोलिसांनी ॲक्ट लावलेला आहे.
आणि तो समज किंवा त्याच्याबाबत जी घटना घडली ती महत्त्वाची, कशाहून घडली समजा पोस्ट वगैरे, पण याचा अर्थ तुम्ही पोस्ट मी टाकतो किंवा काय मला जिवंत म्हणजे खलास करायचं किंवा मला वाळीत टाकायचं किंवा माझा सार्वजनिक ठिकाणी अपमान करून इतकं म्हणजे अख्ख्या तालुक्याला प्रेशर द्यायचं का तुम्हाला? मग नंदू बोऱ्हाडे जो कार्यकर्ता आहे तर त्याला जर असं करू शकतो तर तुमची काय बाकीची, हा मेसेज द्यायचा आहे का तुम्हाला? मला वळसे पाटलांना एकच सांगायचं आहे, आपण या तालुक्यात 30-35 वर्ष आमदार आहात. आता मी सुद्धा वळसे पाटलांच्या पहिल्या निवडणुकीपासून मी पाहतोय. तर हा जो प्रकार झाला माझ्या बाबतीत हा गंभीर आहे. आणि हे जर 30 वर्षात आंबेगाव तालुक्यात प्रत्येक गावात मला माहिती, घोडेगावमध्ये पण बरेच वेळा घडले. तुम्ही सार्वजनिक त्या त्या वळसे पाटलांचे प्रत्येक गावात जे कार्यकर्ते आहेत त्यांनी प्रत्येक गावात लोकांना दडपण्याची कामं केलेली ती मला अनुभव आहे ना. समजा ग्रामसभेत गेलो का त्यांचं दोन येणार हे गब्बल सामुक्त प्रत्येक याच्यात केलेलं आहे. फक्त आता काय होतंय आणि दुसऱ्यांना ते एका नडायला लागायचे, पण आता ते पायाखालची वाळू सरली. आता दुसरे त्यांच्यासाठी कोण काय करतं, मग आता त्यांचे स्वतःचेच जी जवळची माणसं आहेत ते डायरेक्ट लोकांना दहशत माजवायचं काम करतात ते. का तर पहा आता हे आरोपी त्यांचे नातेवाईक आहेत आणि ते नातेवाईक करतात, डायरेक्ट खुल्या म्हणतात आम्हाला काय फरक पडत नाही वळसे पाटील. म्हणजे मग तुम्ही वाचवत आहे का? तुम्हाला म्हणजे असं राजकारण करून आपल्या तालुक्यात अशी संस्कृती नाही आहे ना. मग मग तुम्ही काय करताय? तुम्ही त्यांना काय दाखवत नाही? इथून मग बरेच प्रकार घडले. आता मला तो काय उल्लेख एवढा करायचा, भीमाशंकर सहकारी कारखान्यात दोष आता ओघाने आता मी पण राजकीय पदाधिकारी आहे, मला ते बोलणं भाग. भीमाशंकर कारखान्यात जो राडा झाला त्यांच्याच कार्यकर्त्यांनी डायरेक्ट ढकलून देणे, म्हणजे जे देवदत्त निकम आहेत राष्ट्रवादी पक्षाचे, त्यांना ते अध्यक्ष पण होते, त्यांना येऊन न देणे, ढकलणे, डायरेक्ट समोर समोर व्हिडिओ दिसते ढकलणे. म्हणजे थोडक्यात ती भीमाशंकर सहकारी कारखाना कोणचा आहे? सामान्य लोकांचाच आहे. मग ते स्टेज कोणाचं आहे? सामान्य लोकांचं. मग तुम्ही स्टेजवर एखाद्याला येऊन का देत नाही, का बोलून देत नाही? हा एक प्रश्नच आहे. तो एक मोठा इन्सिडेंट झाला. आणि परत शरद बँक, शरद बँकेचं ती त्या दिवशी मिटिंग झाली, शरद बँकेत मी होतो मिटिंगसाठी, मी पण बोललो शरद बँकेत जर काय ते आरोप झालेत, घोटाळे बिटाळे झालेत, तर त्याबाबत तुम्ही बोललं पाहिजे असं मी बोललो त्यांना. आणि हा मी बोलतोय हा राग यांच्या डोक्यात कायम होता. शरद बँकेचे जे अध्यक्ष आहेत आपले देवेंद्र शाह, हा कर्मचारी आहे, हा जो आरोपी आहे ना, ह्या शरद बँकेचा कर्मचारी आहे.
मग कर्मचाऱ्याला कर्मचारी राजकीय पोस्ट टाकतोय आणि जर हा दुसरा कोण जर दुसऱ्या विरोधी पक्षाचा तो कोण असता, एका तात्काळ यांना घरी काढला असतं. आम्हाला माहिती आहे, नोकरी असणाऱ्या माणसाला यांनी घरी पाठवलेले, काही नसताना गुंतून लोकांना नोकऱ्या यांच्या घालवल्या त्यांनी. मग शरद बँकेवर मी पोस्ट टाकली त्याच्यानंतर, किंवा शरद बँकेत मी प्रश्न विचारले, मग कर्मचारी थ्रू तुम्हाला आम्हाला मारायचे का? माझा हा प्रश्न आहे ना, असा विषय होतो. आणि थोडं
या सगळ्या याच्यामध्ये तुमचं जे एवढं विस्तृतपणे तुम्ही सांगितलं त्याचा सारांश आणि तुमचं नेमकं म्हणणं काय ते जरा सांगितलं तर आपण कन्क्लूड करू.
हां, माझं नेमकं म्हणणं असं आहे का हा माझ्यावर गंभीर स्वरूपाचा हा प्रकार 15 तारखेला घडलेला आहे. मला त्यांना मारायचंच होतं, वळसे पाटलाचं नाव घेऊन दहशत माजवायचीच होती. आणि हा जो विषय जो होतोय, पोलीस प्रशासनाने काल माझी FIR दाखल करून घेतली, 2 दिवस नाही घेतली. मग पोलीस प्रशासना थ्रू तुम्ही इथून मागे इतके वर्ष गोरगरीब जनतेला लोकांना दडपायचं काम केलेलं आहे तुम्ही. मग आता खुले आम 2-3 दिवस घडलेली घटना आहे, 5-50 लोकांसमोर झालेली विषय, तुम्ही FIR दाखल काल केली. मी मेल वगैरे सगळे इकडं मुख्यमंत्री किंवा काय काय सगळ्यांना केलं होतं. मग का आमच्या घोडेगावचे जे API आहेत किरण भालेकर साहेब यांच्या बाबतीत पण 2 दिवस मला अनुभव आले, काय दाखल करत नाही. त्याच्या अगोदर पण एकदा एक विषय झाला होता, आमच्या लोकसभेच्या मतदानाच्या दिवशी देवेंद्र शेटशाह आणि त्यांचे 10-12 जण घोडेगावमध्ये खुलेआम 15 जण मतदानाच्या दिवशी बाजारपेठला फिरून हातवारे करत होते. हा आचारसंहितेचा भंग आहे. मी स्वतः तिथं होतो, मी शूटिंग काढली. शूटिंग काढलं तर त्यांनी देवेंद्र शेटशाह यांनी तू का शूटिंग काढतो, काय तुला काय काय पाहिजे, अशी मला लमदाटी केली होती. मग विषयांतर करत नाही, एक सांगतो तुम्हाला. तर मग त्यानिमित्त मी गेलो होतो भालेकर साहेबांकडं किंवा काय, ते म्हणले असं तसं तुम्ही शूटिंग काढता वगैरे. म्हणलं मी काढली शूटिंग. म्हणजे मला जो अनुभव आला आहे, भालेकर साहेबांनी उशिरा का ना आता ही FIR माझी दाखल केलेली आहे. तर मला त्यांना विनंती करायची आहे का आपण पण एक प्रशासकीय कर्मचारी आहात, कोणत्या एका व्यक्तीचे किंवा कोणत्या एका पक्षाचे आपण नाही.
पण असा मला तरी अनुभव येतो का बाकीच्यांना दडपण्यासाठी पोलीस प्रशासनाचा वापर हा घोडेगावच काय प्रत्येक गावातल्या प्रत्येक ठिकाणी हा होतोय. तर त्यांना विनंती आहे, आपण पारदर्शकपणे या माझ्या तक्रारीचा तपास म्हणा, इथून पुढं पण सर्वसामान्य लोकांना आल्या आल्या त्यांची दखल घ्या आणि राजकीय लोकांनी सांगण्यावरून आपण कोणावर दबाव टाकू नका आणि तसं वागू नका. आपण प्रशासकीय आहात. मला त्यांना एक प्रेमाचा भालेकर साहेबांना एक सल्ला आहे असा.
माझा आणखी एक प्रश्न आहे. आरोपी शुभम काळे म्हणताय की त्याने जी फेसबुक पोस्ट केली होती, त्या फेसबुक पोस्ट काय होती आणि त्याला तुम्ही उत्तर काय दिले त्यामुळे हे सगळं?
जो शुभम काळे त्यांनी एक पोस्ट टाकली होती, उबाठा शिवसैनिकांना तिकीट मिळत नाही किंवा काय काय असं आम्हाला हिनवण्यास, म्हणजे मला वाटलं हिनवण्यासारखी ती पोस्ट टाकली होती. तर त्याच्यावर मी एक कमेंट केली होती, आम्हाला तिकीट मिळो नाही तर नाही मिळो, पण तुमचा तर कार्यक्रम आम्ही फिट करणार, म्हणजे राजकीय भाषा. आणि मग त्यांनी त्याच्यावर टाकलं होतं का समोर समोर, हां, मग ती पोस्ट टाकली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी एक पोस्ट टाकली होती मी माझ्या याच्यावर का शरद बँकेचे कर्मचारी यांना राजकीय पोस्ट टाकायला लावले जात आहे, म्हणजे हे घाबरलेत, अशी एक पोस्ट टाकली होती. तर त्याच्यावर त्यांनी टाकलं होतं समोर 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 बसू असं चॅलेंज मला कमेंटमध्ये त्यांनी दिलं होतं. पोस्ट तो पण टाकते बरं, तर मी पण टाकते. आणि मग त्या एक किरकोळ कारणावरून त्यांनी येऊन डायरेक्ट मला शिवी मारहाण, वळसे पाटलाच्या नावाने घेऊन फार असे जे आहे ती माहिती करेल अशा पद्धतीने मग मारायचं का खुलेआम वळसे पाटलाच्या नातेवाईकांनी, असं मला म्हणायचं.
त्याच्यात एका लेडीजचं देखील तुम्ही नाव घेतले, सेजल शुभम काळे म्हणून. त्यांचा काय याच्यात संबंध आहे का?
हां, सेजल शुभम काळे ही शुभम काळेची मिसेस आहे. ती मिसेस शुभम काळे, तिचे वडील, त्याचे भाऊ, हे चौघ पण आले होते मला शिवीगाळ मारहाण किंवा काय हे आपलं हे जे मी आरोप केले ना, हे सगळे ते सगळेजण 40-40 जण होते तिथे. आणि त्या थोडक्यात त्यांचा प्लॅन असा होता का महिला पुढं आणायची, महिला पुढं आणून हे करायचं असं.
आणि तुम्ही जो घोडेगाव पोलीस स्टेशनवर जो आरोप करताय, तुम्हाला असं म्हणायचं की घोडेगाव पोलीस स्टेशनवर दबाव आला?
सरळ आहे, वाटणारच ना, कारण मी ज्या टायमाला FIR दाखल करायला गेलो घटने घडल्यानंतर, तर माझी FIR लगेच घेतली नाही. ती FIR माझी काल रितसर केली. मला त्यांनी नंतर दुसऱ्या दिवशी अर्ज आणा किंवा त्याच्यानंतर काल FIR दाखल झाली.
तर सध्या ह्या ज्या काही पोस्ट होतात त्याच्याबद्दल आता तुम्ही जे म्हणताय की ते संबंधित एका संस्थेमध्ये कामाला आहे, तुमचा असा थेट आरोप आहे का की असं स्लीपर सेल्स काम करतात पोस्ट करण्यासाठी, कमेंट करण्यासाठी?
सरळ आहे, कारण का आपण पोस्टवर जे म्हणतो IT sale वगैरे वगैरे त्यातलाच प्रकार आहे. कारण का शरद बँकेचा हा कर्मचारी आहे आणि तो कर्मचाऱ्याला सांगतात पोस्ट करायला, याचा अर्थ काय? मग ते पगार कशात घ्या? पगार तो शरद बँकेत पगार आहे तो काय ते काय देवेंद्र शेटशाह किंवा दिलीप वळसे पाटील हे काय स्वतः खिशातले पैसे देत नाही त्यांना. हे शरद बँकेत सर्वसामान्य लोकांची बँक आहे, त्याच्यातून व्यवसायातून जो फायदा होतो त्याच्यातून कर्मचाऱ्यांना पगार दिला जातो, याच्यासाठी नाहीत कर्मचारी हे.
सध्या याचा सगळा राजकीय फायदा घेतला जातो सगळ्या पद्धतीचे, म्हणजे तुमच्याही पक्षाचे आणि समोरच्याही पक्षाचे असे काही सेल्स आहेत ते काम करतात असे पोस्ट करण्याचे आणि हे करण्याचे.
हा करत असतील मला काय म्हणायचं, पण आता आमच्यासारखे शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक किंवा काय आहेत, माझ्या पक्षाचं मला सांगायचं म्हणलं तर गेले 30 वर्ष आम्ही शिवसेनेत काम करतोय. आम्ही चुकीच्या कामांना याला त्याला विरोध आम्ही कायम करतो, विरोधाला विरोध नाही करत. त्याच्यामुळं आमच्यासारख्यानो यांना आम्ही टार्गेट यांच्या याच्यावर. ते थोडक्यात जे आमदार आहेत वळसे पाटील किंवा त्यांचे जे आहेत प्रत्येक गावातले ते ते आम्हाला फार हा याला मारून टाका किंवा काय अशी मानसिकता ती नसावंच हे इथं, अशी मानसिकता यांची. आणि बाकीच्या आमच्या पक्षातले तरी कुणी असं त्यांच्यासारखं पैसे देऊन काम करून नाही घेत, कारण का त्यांचे जर प्रत्येक संस्था वगैरे आहेत त्याच्यातून ते ते कामाला लावतात प्रचाराच्या, कारखान्याच्या असो, शरद बँकेच्या असो, सोसायटीच्या असो, अख्ख्या इलेक्शनला ते कामाला लावतात. म्हणजे असं काय चाललंय असा विषय आहे.
प्रत्येकाला विचार मांडायचे स्वतंत्र अधिकार आहेत. तुम्ही तुमच्या पोस्टमधून विचार मांडता. त्यांनी पोस्ट केल्या असेल तर त्यात गैर काय?
करू दे ना, पोस्ट केलं मग मी पण पोस्टला कमेंट केली, ते जे आहेत ना ते माझ्या ओळखीचे आहेत म्हणून मग त्यांनी कमेंट केली होती, तू बाबा समोर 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 पण तुला चॅलेंज आहे म्हणून मी एक ओळखीचा असल्यामुळे मी फोन केला, बाबा तू कुठे बाबा आपण बोलू म्हणून फोन केला. पण मला काय माहिती ते याच्यावरून यांनी काय प्लॅन करून आले मला मारायला, शिवगाळ किंवा काय करायला, मला माहित नव्हतं एवढा मोठा गंभीर प्रकार करतील मला काय माहिती.
ओके. काय कोणाचे प्रश्न?
आणि एक थोडं सांगायचं राहिलं, मग का अटकत नाही? पण कायदा फक्त आमच्यासाठीच आहे का, सामान्य लोकांसाठीच आहे कायदा? मग असे त्यांना कोणचा असा एवढा मोठा सपोर्ट आहे का? समोर डायरेक्टली आरोपी डायरेक्ट गणपतीत नाचतोय आणि तुम्ही येत नाही, मग याचा अर्थ दहशत होती ना. लोक काय म्हणतात, समजा वळसे पाटील सांगत नाही त्यांना करा मान्य आहे, चला पण हे वळसे पाटलांचे नातेवाईक किंवा समर्थक करतात आणि लोक काय म्हणतात, त्याला त्यांचं समर्थक आहे बरं का, याला काहीच नाही होत, त्याला काही फरकच पडत नाही. हे तर डायरेक्ट म्हणतात ना वळसे पाटील आमचे, फरक होता, दहशत होती का नाही? माणूस नादी लागेल का? चांगला विषय जरी म्हणला त्यांना बोलन का काही? म्हणजे मग मला हे कसं जरा यांना राजश्रय कोणाचा आहे? मग राजश्रय जर सरळ सरळ नातेवाईक म्हणले यांचंच आहे. हा समजा ते मग का नाही अटक केली? मला हे पोलीस प्रशासनाला हे म्हणायचं आहे, आज काल गुन्हा दाखल झाला आहे, गणपतीत हा आरोपी नाचत होता आणि त्या पंचायत समितीच्या तिथे म्हणजे पोलीस स्टेशनच्या बॅक साईडला तिथून मिरवणूक चालू होती, त्या आरोपी त्याच्यात होते. मग फार जवळ असताना का अटक का नाही होत? तर याच्या जागेवर तर सर्वसामान्य असतात त्याला उचलून कधीच आणला असता, यांना का नाही उचलून आणलं? आणि विशेष म्हणजे हे जे आरोपी आहेत ना, यांनी त्यांच्या स्वतःच्या त्यांच्या दोन केस आहेत. माझं सांगायचं राहिलं, त्या उमेश काळे जो आहे, शुभम काळे, उमेश काळेच्या भावाच्या पोराला यांनी सगळ्यांनी 3-4 महिने झाले खोऱ्यांनी त्याचा पाय फ्रॅक्चर केलेला आहे, खोऱ्यांनी, त्या महिलांनी पण आणि त्यांनी पण, आणि त्यांच्यावर 2 गुन्हे दाखल आहेत. मग असे सराईत गुन्हेगार आहेत आणि असं त्यांच्या गुन्हेगारांबद्दल, सराईत गुन्हेगारांबद्दल मी तक्रार करते, माझ्याबद्दल पण तसं घडले आणि तरी तुम्ही त्यांना कारवाई करत नाही, मी काय म्हणायचं याला?
नाही नाही, मला राहू दे, काय विषय नाही. रिपीट घेतला कसं होतं तुमचं झालं आता विषय.
आणि शेवट तुमचं झालं ना?
नाही नाही, सगळ्यांना.
नाही नाही, शेवट.